shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्र राज्य व पहिल्यांदा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा वाडिया पार्क येथे दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी रोजी संपन्न होणार असून आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनाची बैठक संपन्न झाली. आमदार जगताप म्हणाले की वाडिया पार्क मैदानामध्ये पहिल्यांदा 67वी राज्य अजिंक्यपद व महाराष्ट्र केसरी स्पर्धा 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे. तरी 13 जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते मैदानाच्या कामाचे भूमिपूजन सकाळी 10 वाजता होणार आहे. तसेच कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनाचे निमंत्रण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन देण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व घटकांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा लाभ संबंधितांपर्यंत पोहोचवण्याचे काम भाजपच्या कार्यकर्त्यांनी करावयाचे आहे. तसेच पक्षांनी ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पदाधिकारी यांनी काम करावे. अहिल्यानगर शहरात भाजपचे काम चांगल्या पद्धतीने सुरू असून याच जोरावर पक्षाशी अनेक लोक जोडले जात आहे. पक्षात चांगले काम करणाऱ्यांना योग्य संधी मिळत असते, त्यामुळे अनेक जण भाजप पक्षात मोठ्या प्रमाणावर प्रवेश करत आहे. सध्या भाजपची सदस्य नोंदणी सुरू झाली असून अनेक जण सदस्य होत असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजप पक्षाला जनसामान्यांपर्यंत नेण्याचे काम करावे असे प्रतिपादन भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले. भिंगार परिसर हा अहिल्यानगर महापालिकेला भौगोलिकदृष्ट्या संलग्न नसल्याने तो महापालिकेस जोडल्यास नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यात मोठ्या अडचणी येतील. हा परिसर महापालिकेला न जोडता लोकसंख्येच्या प्रमाणात एक स्वतंत्र नगर परिषद किंवा नगरपंचायत स्थापन करावी. तसेच नगर परिषद किंवा नगरपंचायतीला लगतच्या महसुली गावाचा भूभाग जोडण्यात यावा अशी शिफारस महसूल विभागाने राज्य शासनाकडे केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून भिंगार शहर अहिल्यानगर महापालिकेत समाविष्ट करण्यासाठी राजकीय हालचाली सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वीच महापालिका प्रशासनाने भौगोलिक संलग्नता नसल्याने भिंगारचा महापालिकेत समावेश करणे योग्य नसल्याचा निर्णय घेतला. उच्च न्यायालयाने आदेश दिला असला तरी अहिल्यानगर महापालिकेला सामाजिक न्याय विभागाऐवजी नगरविकास विभागाच्या आदेशाची वारसा हक्क नियुक्तीसाठी प्रतीक्षा आहे. याचा वाद काल गुरुवारी राष्ट्रीय सफाई कर्मचारी व आयोगाच्या निदर्शनास आला. आयोगाच्या सल्लागारांनी सामाजिक न्याय विभागाचा आदेश मान्य करण्याची सूचना केली. मात्र महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी नगरविकास विभागाचा आदेश आवश्यक असल्याचे स्पष्ट केले. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर पी पी वावा व सल्लागार वीरेंद्रनाथ यांच्या उपस्थितीत काल जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील सफाई कर्मचाऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती.
शहरातून 12 वर्षीय अल्पवयीन मुलगी व भिंगार उपनगरातून 14 वर्षीय अल्पवयीन मुलाला अज्ञाताने फूस लावून पळवून नेल्याच्या घटना मंगळवारी घडल्या. या प्रकरणी पीडितांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली आहे. तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अपहरणाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मूळ नेवासा तालुक्यातील एका गावातील रहिवासी व सध्या अहिल्यानगर शहरात राहत असलेल्या व्यक्तीच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याची 12 वर्षीय अल्पवयीन मुलगी मंगळवारी सकाळी 6 ते 8 वाजेच्या दरम्यान घरातून निघून गेली. तिला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले असल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला असून त्यांनी बुधवारी सायंकाळी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस मुलीचा शोध घेत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.